Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खेळामुळे मन आणि शरीर कणखर होते, त्यामुळे विद्यार्थी जीवनात कोणत्याही आव्हानांचा सामना करता येतो, असे प्रतिपादन विद्यामंदिर हायस्कूलचे चेअरमन मृणाल भूमकर यांनी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितलंय. बार्शी तालुका पंचायत समितीच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन वैराग येथील विद्यामंदिर हायस्कूलमध्ये तेवीस रोजी करण्यात आले. यावेळी बार्शी तालुक्यातील सर्व शाळांचे कबड्डीचे संघ, क्रीडा शिक्षक आणि पंच उपस्थित होते. वैराग तालुका बार्शी येथील विद्यामंदिर हायस्कूलमध्ये तेवीस रोजी शुक्रवारी तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक शिवाजी हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्था अध्यक्ष भूषण भूमकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक प्रताप माने यांनी तर सौ कविता कोरशेट्टी यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. आभार सचिन दांडे यांनी तर सूत्रसंचालन सचिन रेड्डी यांनी केले. या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी तालुका क्रीडा समन्वयक संजय पाटील, संस्था सचिव निनाद भूमकर, मुख्याध्यापक कल्याण करंडे, पर्यवेक्षक सिद्धेश्वर पाटील, क्रीडा प्रमुख चन्नबसवेश्वर ढवण तसेच तालुक्यातील सर्व शाळांचे संघ, क्रीडा शिक्षक आणि विशेष आमंत्रित जिल्हास्तरीय पंच उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.